ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपण आज सर्वांचं स्वागत करते. मागचा 2 आठवडे आपलं उहापोह चालू आहे कशावर, की देव एकसारखीच आपली इच्छा पूर्ण का करत नाही आहे. आणि मागच्या शनिवारचा विषय होता की वारंवार संकट येण्यामागे देवाची कृपा समजायची का अवकृपा समजायची. आता दोन्ही व्हिडिओमध्ये, गेल्या 2 शनिवारच्या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण 2 सुंदर अशा गोष्टी बघितल्या आणि त्या गोष्टीच्या रूपाने त्यामधनं आपल्याला असं मॉरल लक्षात आलं की देव जे काही आपल्या साठी करतो ते आपल्या कल्याणासाठीच असतं. त्यामुळे मनात विकल्प न आणता त्याच्यावर दृढ विश्वास ठेवून मार्ग आक्रमण करीत राहणं. पण कित्येक वेळेला आपण खूप संकटात असल्यामुळे, पेशन्स संपल्यामुळे, सहनशक्ती किंवा फ्रस्ट्रेशन आल्यामुळे देव आपल्या हिताचं करतो वगैरे ह्या गोष्टी त्यावेळेला आपल्या डोक्यात जाऊ शकत नाही. किंवा दुसऱ्या कॅटेगरीची लोकं असतात ज्या लोकांना पुढचा जन्म कोणी बघितला आहे, मग आत्ताच्याच जन्मात आम्हाला जो जन्म मिळाला आहे त्यात एन्जॉय करता आलं पाहिजे, त्याच्यात सुख मिळालं पाहिजे, त्याच्यात दुःखाचं निवारण झालं पाहिजे. तसंच त्यांना देवाची प्राप्ती, जन्ममरण चक्रातून मुक्तता, आपलं हित वगैरे ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं. त्यांना फक्त मटेरियालिस्टिक इच्छापूर्ती करायची असते. तर अशा लोकांना ज्यांना कायमचं सुख समाधानी व्हायचंय त्या लोकांसाठी 100% रिझल्ट देणारे असे 2 उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. आता त्यातला एक उपाय मी म्हणते तसं प्युअर मटेरियालिस्टिक इच्छा प्राप्तीसाठी आहे. पहिला उपाय आहे की देवापुढे संकल्प सोडायचा. म्हणजे एक बिझनेस डीलच आहे ते एका प्रकारचं, की मी हे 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 उपासना, भजन, पारायण, नवस बोलतो आपण की हे करीन, अभिषेक करीन, अमकं करीन आणि त्याच्या बदल्यात तू मला मुलगा झाला पाहिजे, माझं लग्न झालं पाहिजे, मला जॉब मिळाला पाहिजे, असं सकाम भावनेने सोडलेला संकल्प हा पहिला उपाय. आणि दुसरा उपाय आहे त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव. म्हणजे देवाजवळ नातं जोडायचंय, त्याच्याशी लग्न लावायचंय, त्याला आपलं मानायचंय. आता पहिला उपाय जो आहे की सकाम भावनेने बिझनेस डील करायची, त्याच्यासाठी काय गरजेचं आहे ते आपण बघूया. आता हे जे काही बिझनेस डील आहे त्याला आपण अजून एक दोन रिलेशनशिपची नावं देऊ शकतो. म्हणजे दुकानदार आणि ग्राहक किंवा बॉस आणि एम्प्लॉई. असंच आपण देवाला सगळेजण सकाम भावनेनेच पूजत आहोत. थोडंसं कठोर वाटलं तरी विचारांती लक्षात येईल तुम्हाला की आपण सगळ्यांनी देवाची एक बिझनेस डीलच करायचं ठरवलंय. आता उदाहरणासाठी आपण एक प्रसंग बघूया की समजा मी एका ज्वेलरी शॉपमध्ये गेली आहे, सराफाच्या दुकानात, आणि तिथला एखादा डायमंडचा हिऱ्याचा दागिना मला फार आवडला आणि तो नुसता आवडलाच नाही तर मला ते घ्यायची इच्छा निर्माण झाली आणि ती इच्छा इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की तो दागिना घेतल्या वाचून आता माझी झोप, तहान, भूक सगळी काही हरपले. म्हणजे मला अतिशय कळकळीने तो दागिना खरेदी करायचाच आहे. आता या केसमध्ये तो दागिना मला खरेदी करायची जी माझी इंटेन्सिटी आहे, जी इच्छा आहे, ती इच्छा असणं फक्त सफिशियंट नसून माझ्या अकाउंटमध्ये 5 लाख 10 लाख रुपये असणं गरजेचं आहे. समजा माझ्याकडे एकही रुपया अकाउंटला नाही आहे, पण तरीसुद्धा मी त्या सराफाला सांगतेय की मला हा दागिना तुम्ही दिलाच पाहिजे फुकटात, आणि परत वर ॲटिट्यूडमध्ये सांगते की तुम्ही मला हा दागिना देणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्या केसमध्ये सराफ काय करेल की आपल्याला सिक्युरिटीला बोलवेल आणि आपल्याला त्या दुकानाच्या बाहेर काढील आणि आपल्याला सांगेल की ज्या वेळेला तुमच्याकडे पैसे येतील त्यावेळेला तुम्ही नक्की या, मी तुम्हाला हा दागिना देईन. या केसमध्ये आपला जो ॲटिट्यूड आहे की तुम्ही मला फुकट तो दागिना दिलाच पाहिजे, हा बरोबर आहे का? तर तुम्ही म्हणाल नक्कीच चुकीचा आहे, पैसे दिल्याशिवाय दागिना मिळणारच नाही. मग तसंच अगदी तोच ॲटिट्यूड आपण आपला आपला त्रिभुवनाचा पती, अनंत ब्रह्मांडांचा नायक जो भगवंत आहे त्याच्याबरोबर पण तोच ॲटिट्यूड आहे. आपलं म्हणणं काय आहे सर्वांचं की आपली प्रत्येक इच्छा देवानी पूर्ण केलीच पाहिजे, पण देवाला आपली इच्छा पूर्ण करण्याच्या अगेन्स्ट त्या त्रिभुवनाच्या पतीच्या मॉलमध्ये आपल्या सुखाची वस्तू विकत घेण्यासाठी, इन रिटर्न देवाला काहीतरी देण्यासाठी आपल्या अकाउंटमध्ये साधनेची, तपश्चर्येची एक पैसुद्धा नाही आहे. पण त्या सराफाच्याकडे त्या ग्राहकाचा जसा ॲटिट्यूड होता की तुम्ही मला फुकट दिलंच पाहिजे, तोच ॲटिट्यूड आपल्याकडे साधनेची, तपश्चर्येची एकही पै अकाउंटला नसताना आपला आहे. आणि त्यामागचं आपलं सुंदर असं एक लॉजिक आहे की आपण सगळी देवाचीच मुलं आहोत. मग मुलांचं करणं, इच्छा पुरवणं, त्यांना संकटमुक्त करणं, त्यांना सुखसमाधान देणं हे त्या मायबापाचं म्हणजे भगवंताचं कर्तव्यच नव्हे का?
त्यामुळे आम्ही त्याला इन रिटर्न काहीही न देता त्याने सतत वारंवार आपल्या इच्छा पूर्ण करत राहिलं पाहिजे, असा आपला ॲटिट्यूड आहे. आता त्या दुकानदाराचं उदाहरण जे आपण घेतलंय त्यामध्ये आपल्याकडे पैसे नाही हे एकदा कळल्यावर तो आपल्याला वेगवेगळे दागिने दाखवण्यात वेळ जसा व्यर्थ घालवणार नाही आणि आपल्या पाठीमागे असलेल्या क्यूमध्ये, वेटिंगमध्ये असलेल्या पण ज्यांच्याकडे पैशाचा साठा आहे, त्यांच्या अकाउंटला काही लाख रुपये आहेत, त्यांना त्या वस्तू दाखवण्यात जसा तो सराफ वेळ घालवील आणि आपल्याला नंतर यायला सांगील, तसंच भगवंतसुद्धा आपल्यालाच कायम आपल्याकडे तपश्चर्येचा साठा नसताना आपल्याला प्रेफरन्स न देता आपल्या पाठीमागे वेटिंगमध्ये असणाऱ्या एलिजिबल कॅन्डिडेटला, ज्याच्याकडे उपासनेची तपश्चर्येची पुंजी आहे, अशाला प्रेफरन्स देणार नाही का? मग मुद्दा झाला की आपण सगळीच मुलं आहेत, मग असा भेदभाव का? तर त्या प्रश्नाचं पण आपण उत्तर बघणार आहोत. जनरली आपण सगळेजण आपल्या पोट पाण्यासाठी 24/7 कामधंदा करीत असतो. सध्या जॉबचं प्रोफाईल असं आहे की आपल्याला 24 तास बांधिलकी आहे. मग त्या केसमध्ये मला सर्व ती पोटपाण्यासाठी आपण जे काही करतो त्याच्या मागे आपला इन रिटर्न आपल्याला काय मिळावं अशी आपली इच्छा आहे, तर आपल्याला जे काही पैसे मिळतील त्याने आपण सुखसुविधा आपल्यासाठी कम्फर्ट विकत घेण्याची आपली त्यामागे इच्छा आहे. मग त्या कम्फर्ट सुखसुविधा मिळण्यासाठी आपल्याला जे काही कष्ट करावे लागत आहेत, जी काही नोकरी करावी लागते, त्यात प्रसंगी आपण USला जाऊन एकटे राहून हाल अपेष्टा सहन करून सुद्धा तो जॉब करतो. काही काही वेळेला नवरा बायको दोन वेगवेगळ्या देशात राहून सुद्धा ते कष्ट करतात. आपण सगळेच जण 18-18 तास काम करतोय. बॉसचे मेंटल टॉर्चर आहे, बॉसनी केलेला आपला अपमान आहे, तो आपण सहन करतोय. आजारी असलो तरी आपण ऑफिसला सुट्टी घेऊ शकत नाही आहोत. थंडी, वारा, पाऊस, ऊन याची तमा न बाळगता त्या वीतभर पोटासाठी आपण असे अपरिमित कष्ट घेत आहोत. आता ह्याच्या बदल्यात हे सगळं सॅक्रिफाईस केल्यावर एक भरभक्कम रक्कम म्हणजे सॅलरी दर महिन्याला आपल्या अकाउंटला येणं आपल्याला अपेक्षित आहे आणि रादर आपण त्याच्यासाठीच हे सगळं सॅक्रिफाईस आणि डेडिकेशन करत आहोत. आणि जेणेकरून त्या सॅलरीच्या रूपाने आपण आपल्यासाठी सुख, समाधान, कम्फर्टची जी साधनं आहेत ती विकत घेऊ शकतो. आता परत तोच मुद्दा की त्या त्रिभुवनाच्या पतीच्या मॉलमध्ये त्याच्या दुकानात जाण्याआधी आपल्याकडे काय आहे ह्याचा पहिल्यांदा आपण विचार केला पाहिजे.
आणि दुसरं म्हणजे आपण जे म्हणलं की सगळी आपण मुलंच आहोत, त्याची मग तो भेदभाव का करतोय, त्याचं एक छानसं उदाहरण मी देऊ इच्छिते. ते म्हणजे मला समजा 4 मुलं आहेत आणि त्या 4 मुलांपैकी 3 मुलं माझ्याकडे लक्ष देत नाही आहेत आणि त्यातला एक मुलगा लहानपणी माझं आईवडिलांनी प्रसंगी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन माझ्यासाठी सगळं काही, माझ्या शिक्षणासाठी, माझ्या करिअरसाठी, माझ्या सुखासाठी ह्यांनी आजवर कष्ट केलेले आहेत, त्याची जाणीव ठेवून कृतज्ञतापूर्वक आता मोठं झाल्यावर जेव्हा आईवडील वृद्ध होत आहेत तेव्हा त्यांची प्रेमाने सेवा करतोय आणि बाकीची 3 मुलं आईवडिलांना अक्षरशः रस्त्यावर मरायला सोडून फक्त प्रॉपर्टीचा हिस्सा मागायला येत आहेत. आता ह्या 4 मुलंही त्यांची आपलीच आहेत बरं का, सख्खी मुलं आहेत, सावत्र नाही. पण तरीसुद्धा त्या 4 मुलांपैकी जो एक मुलगा कृतज्ञतापूर्वक प्रेमाने आईवडिलांचं सगळं करतो आहे त्याच्यावर आईवडिलांचं जास्त प्रेम असेल का त्या 3 मुलांवर जे कृतघ्नपणाने वागत आहेत आणि आईवडिलांकडे फक्त प्रॉपर्टीचा हिस्सा मागायला जात आहे. इथे दुकानदार ग्राहक ही रिलेशनशिप, ड्राय रिलेशनशिप आपली देवाकडे सुद्धा आहे. म्हणजे काय की आपल्याला देवाकडनं मी जर आज भजन केलं तर त्याच्या इन रिटर्न आपल्याला काहीतरी पाहिजे. मग अशी देवाची अब्जावधी लेकरं असताना जो मुलगा कृतज्ञ राहील तो लाडका होईल, की जो मुलगा कृतघ्न राहील त्याच्या वारंवार इच्छा पूर्ण होतील, त्याचे लाड होतील, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. मग आपली दुःख दूर होण्यासाठी, सुख खरेदीसाठी काय उपाय आहे की जसं मी म्हणलं की नोकरीसाठी 18-18 तास, 24 तास आपण देत आहोत. ऊन वारा पाऊस याची तमा बाळगत नाही आहोत. 2 देशात नवरा बायको राहत आहेत, कधीतरी त्यांना आठवड्यातनं एकदा, महिन्यातनं एकदा भेटता येते, पण हे सगळे हाल अपेष्टा सहन करत आपल्या सुखासाठी आपण आयुष्यभर झटत आहोत. म्हणजे परमार्थात किंवा कायमचं सुखसमाधान देवाने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला सुद्धा ध्रुव, प्रल्हाद, नंतर रावण, हिरण्यकश्यपू या लोकांनी जशी खडतर तपश्चर्या, म्हणजे 18-18 तास जॉब, 24-24 तास डिवोशन, डेडिकेशन हे जसं केलं तसं आपल्याला करायची गरज आहे, हे आपल्याला पहिला मुद्दा लक्षात येईल. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा आहे समजा आपण भाड्याच्या घरात राहतोय तर त्याचं भाडं देणं आलं, आपण वायफाय वापरलं तर त्याचे चार्जेस देणं आलं, आपण इलेक्ट्रिसिटी वापरली तर इलेक्ट्रिसिटीचं बिल भरणं आलं, आपण मोबाईल वापरला तर तो मोबाईल रिचार्ज किंवा त्याचं बिल भरणं जसं आलं, तसं हा देवाने सुंदर शरीर दिलेलं आहे, दुर्मिळ असा नरदेह मिळालेला आहे, मनुष्य जन्म दिलाय, तो फ्री ऑफ कॉस्ट दिलाय, त्याचा कोणताही रेंट आपल्याकडनं तो घेत नाहीये. पण कायम सुखात राहण्यासाठी मला ते काहीतरी मेंटेनन्स चार्ज देणं गरजेचं आहे. आपल्याला आयुष्यभर इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडनं इलेक्ट्रिसिटी मोफत मिळेल अशी आशा करणं शहाणपणाचं ठरेल. लख 84 फेरे फिर कर सुंदर नरतनु पाया. पण ह्याचं कोणतेही चार्जेस त्या दयावंत मायबापांनी घेतलेले नाहीयेत. पण आपण किती दिवस फुकट घेणार ह्याला पण काही मर्यादा आहेत. मग एखाद्या वडिलांनी एखाद्या मुलाला त्यांच्या मुलाला 100 रुपये दिलेत आणि त्या 100 रुपयांनी 100 रुपये घेऊन त्या मुलांनी दारू पिऊन ते उडवून आलाय तर त्याचे वडील परत त्याला 100 रुपये देतील की एखादा मुलगा 100 रुपये दिलाय तर त्याचे 1000 रुपये कष्ट करून घेऊन आलाय, त्याला वडील 1 लाख रुपये स्वखुशीने देतील. म्हणजे आपल्याला जो काही दुर्मिळ असा नरजन्म मिळालेला आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये, त्याचं जर त्याचा सदुपयोग आपण जर केला, कमल मुख राम भजन कुदिया हा सदुपयोग, आणि खाया पिया सुख से सोया इनो में क्या रे कमाया हा दुरुपयोग. म्हणजे दारू पिऊन येऊन 100 रुपये खर्च करणं म्हणजे खाया पिया सुख से सोया, आणि कमलमुख राम भजन कुदिया म्हणजे रामनाम घेणं म्हणजे सदुपयोग करणं. आणि असा सदुपयोग जो कोणी देवाचा मुलगा करतो आहे त्याला त्याची इच्छा, तो लाडका होऊन त्याचे सर्व लाड पुरवले जातील ह्यात शंकाच नाही. मग त्या भगवंताला रेंट काय हवंय बरं, इन रिटर्न काय भाडं हवंय, तर श्वासागणिक नाम त्याला हवं आहे. तू तो राम सुमर जग लढवा दे असं म्हणतात. म्हणजे मॉरल ऑफ the story पहिल्या पॉईंटची काय झाली की जितक्या प्रमाणात सुख हवंय तितक्या प्रमाणात देवाला इन रिटर्न काहीतरी देणं आलं. इन रिटर्न काय द्यायचंय तर तितक्या प्रमाणात तपश्चर्या ध्रुव प्रल्हाद हिरण्यकश्यपू रावणासारखी करणं आलं. म्हणजे सकाम भक्ती, म्हणजे संकल्प सोडणं. आणि अशी तपश्चर्या जशी पोटासाठी 18 तास 24 तास राबतोय तशी तपश्चर्या 24-24 तास केली तर देव प्रसन्न होईल आणि देवाकडे आपल्याला काय हवंय तो वर मागून आपण कायमचं दुःखमुक्त होऊ शकतो. हा पहिला पॉइंट आहे. आता दुसरा पॉइंट असा आहे की स्मार्ट भक्ती माझ्या मते तरी देवाजवळ नातं जोडायचंय, त्याच्याशी लग्न लावायचंय. म्हणजे मेरे तो गिरिधर गोपाल दुसरा न कोई. आता ह्याच्यासाठी एक सुंदर उदाहरण घेऊया. जन्मजात बालकाला ते 2 दिवसाचं बाळ आहे, तर त्याला आईकडे मागावं लागतं का की आई आता मला दूध पाहिजे, भूक लागली, तू कधी दूध पाजणार आहेस, आई मला आंघोळ घाल ना ग, आई मला मांडीवर घे, आई माझे लाड कर, आई मला कपडे घाल, असं त्या जन्मजात 2 दिवसाच्या मुलाला आईला जसं सांगावं लागत नाही, आई आपसुकच सगळं त्याचं करते. अगदी तसंच परमपूज्य आईंना आपण आई मानलं, नवविधा भक्तीमधलं वात्सल्य भक्तीच्या रूपाने आपण सद्गुरूंना आपले मायबाप मानलं तर फायदा काय आहे, स्मार्ट भक्ती काय आहे की एखाद्या आईचं मूल भोकाड पसरून रडू लागलं आणि आई अतिशय ऑफिसच्या कामात आहे, तिची ऑन कॉल चाललेला आहे, मीटिंग चालू आहे, तरीसुद्धा मूल 10 मिनटं 15 मिनटं रडतंय हे ऐकायला येऊन आई तो ऑन कॉल थांबवेल, त्या ऑफिसला सांगेल की माझा बाळ जरा रडतंय, हा मी 2 मिनटात परत आले. आणि त्या रडणाऱ्या मुलाला जसं मांडीवर घेईल, त्याला जवळ घेईल, तसं वात्सल्य भक्ती माझ्या मते स्मार्ट भक्ती ठरेल नवविधा भक्तीमध्ये. कारण आपण आपल्या सद्गुरूंना आपली आई मानलं तर आपल्यावर आलेली संकटं त्या माऊलीला, त्या आईला बघवलीच जाणार नाहीत आणि त्यामुळे आपण हमखास हमखास दुःखमुक्त होऊ. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही तर मानलेलंच आहे गुरूंना, मग आपलं चुकतंय कुठे हे आपण बघूया. पहिलं म्हणजे आपल्याला जे हवंय ते कायमचं मिळवण्यासाठी, सुख समाधान मिळवण्यासाठी तपश्चर्या करायची गरज आहे, तिथे आपण कमी पडतो, हे आपलं चुकतंय. दुसरं म्हणजे आपण देवाला अजून आपला मानायला तयार नाही, मग आपली परिस्थिती काय होते, तपश्चर्या पण नाही, देवाला पण आपलं मानलेलं नाही, मग घर ना घर का ना घाट का, जो बीचवाला असतो ना उसका बुरा हाल होता है. आणि तसाच बीचवाला आपण आहोत. नाही धड तपश्चर्येची पुंजी जवळ, नाही धड देवावर प्रेम केलेलं, त्याला सखा त्याला सोयरा मानलेलं. त्यामुळे आपण मधल्यामध्ये राहिल्यामुळे मधल्या माणसाचा जसे हाल अपेष्टा होतात, तो जसा दुःखीच राहतो, त्यामुळे आपण सुद्धा इतके वर्ष भजन करून अजून सुखी झालेलो नाही.
आता पाहिजे तितकी इन्व्हेस्टमेंट आपण रिटायरमेंटला पाहिजे तितकी 50 लाखाचा कॉर्पस जमवू शकलेलं नाही, म्हणजे तपश्चर्याची पुंजी नाही. आणि दुसरं म्हणजे देवाला आपला मानलेलं नाही. तर तुम्ही म्हणाल मी तर परमपूज्य आईंना आपलाच मानलेला आहे. आता 2-3 उदाहरणं सांगते जेणेकरून आपला मानणं म्हणजे काय हे तुम्हाला कळेल. त्यातलं पहिलं उदाहरण आहे की आईने मुलाच्या आवडीचा पदार्थ केला आहे आणि आपल्या बाळाला मांडीवर बसवून आईने तो त्याला भरवला आहे आणि बाळाने तो आईने केलेला पदार्थ मनसोक्त खाल्लेला आहे. त्यावर एखाद्या त्रयस्थ माणसाने आईला विचारलेलं आहे की तुमच्या बाळाने तुम्ही केलेला पदार्थ खाल्ला, म्हणजे तुम्ही त्याला पदार्थ करून दिलात, त्याच्या इन रिटर्न तुम्हाला काय पाहिजे? असं म्हणल्यावरती आई त्यात प्रश्न विचारणाऱ्यावर जशी गरम होईल, चिडेल आणि उत्तर देईल की माझं बाळ जेवला, माझ्या हातचं त्याने खाल्लं, ह्याच्यापेक्षा मला काय पाहिजे अजून? दुसरं उदाहरण, समजा एखाद्या आईला मुलाने वाढदिवसाला तुला काय पाहिजे असं विचारलं आणि त्यावर आईने उत्तर दिलं की बाळा तुझं सुख समाधान, तुला दीर्घायुष्य आणि तुझं आरोग्य चांगलं राहणं हेच मला तुझ्या वाढदिवसा दिवशी पाहिजे. तिसरं उदाहरण, नवरा बायकोनी लग्न केलंय आणि त्यांनी एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होणं, एकमेकासाठी एकमेकाच्या पाठीमागे उभं राहणं संकटात सुखात, हे जसं अपेक्षित आहे. चौथं उदाहरण, मुलाने चुकीच्या गोष्टीचा हट्ट केल्यावर आईने 2 धपाटे देऊन त्याला ती इच्छा त्याची पूर्ण केलेली नाही आहे आणि आईने इच्छा पूर्ण केलेली नाही म्हणून मुलाने आईवर न चिडणं, ह्या सगळ्या 4 वरच्या उदाहरणांना आपलं मानणं असं म्हणतात. पण ह्या उलट समजा आईने एखादा आवडता पदार्थ केला किंवा मुलाने आईला विचारलं की वाढदिवसानिमित्त काय पाहिजे, तर ह्या दोन्ही केसेसमध्ये आईने 1 कोटी प्रॉपर्टीची मागणी केली किंवा नवऱ्याने बायकोकडे, बायकोने नवऱ्याकडे 1 कोटीची प्रॉपर्टीची मागणी केली लग्न झाल्यावर, किंवा मुलाने चुकीचा हट्ट केलेला असल्याने ती इच्छा पूर्ण न केल्याने आईने 2 धपाटे दिले आणि मुलाने आईवर चिडून आईशी संबंध सोडणं, असं जर ह्या वरच्या 4 प्रसंगात केलं तर त्याला आपलं मानणं असं होतं का? मग अगदी तसंच आपण सतत देवाकडे इरिटेट करतोय, त्याला तगादा लावतोय, त्याने संकट दूर केलं नाही म्हणून देवाविषयी मनात विकल्प निर्माण करतोय, प्रसंगी त्याची उपासना तो भजन मार्ग सोडून देतोय, त्याच्याशी संबंध सोडतोय, कायमचं त्याला गुड बाय करतोय. मग ह्या सगळ्याला प्रेम किंवा आपलं मानणं म्हणतात का?
मग ह्या उलट आपलं मानणं म्हणजे काय? तू जे करशील ते माझ्यासाठी योग्य आहे, तुझ्या सुखात माझं सुख आहे असं म्हणणारा आणि आईवर न चिडणारा मुलगा, ह्याचं जसं प्रेम आपण म्हणू शकतो. किंवा उद्या माझी इच्छा पूर्ण केली नाही म्हणून माझी आई वाईट आहे आणि दुष्ट आहे म्हणून मी आईशी संबंध सोडणं, ह्याला प्रेम न म्हणता आई माझ्यासाठी योग्य तेच करते आणि ती रागवली तरी ती माझीच आई आहे, माझं तिच्यावरचं प्रेम तसूभरही कमी होणार नाही आणि माझा तिचा संबंध ह्या आयुष्यात संपणार नाही, असं जो मुलगा म्हणतो, असा जो भक्त म्हणतो, तोच देवाचा लाडका होतो आणि त्यालाच आपलं मानणं म्हणतात. आणि असा जो आपलं मानतो, असं जेव्हा आपण करू तेव्हा आपलं काम झालं. पूर्ण प्रेम लगा दिल में जब, नेम का बंधन छूट गया, मग मात्र काहीही करण्याची गरज राहणार नाही. मेरे तो गिरिधर गोपाल दुसरा न कोई, जो तुम तोडो पिया मैं नहीं तोडू. ह्याला आपलं मानणं म्हणतात. आता आपलं मानणं ह्याचं एक उदाहरण देते आणि ह्या व्हिडिओची आपण सांगता करूया. आता समजा एखाद्या बाईचे मिस्टर किंवा एखाद्या बाईचा नवरा हा अतिशय प्रसिद्ध गुंड आहे आणि त्याच्याकडे पिस्तूल आहे, तो काय वाटेल ते एखाद्या माणसाचं वाईट करू शकेल एवढी त्याच्यात पॉवर आहे, राजकारणात ओळख आहे, वरती वशीला आहे, म्हणजे त्याला हवं ते तो एखाद्या माणसाचं वाईट करू शकतो. मग अशाच एका माणसाच्या बायकोने सतत त्याच्यावर संशय घेतला आणि इरिटेट होऊन एक दिवशी त्या बायकोवर त्या गुंड माणसाने रिव्हॉल्वर म्हणजे कानाला डोक्याला पिस्तूल लावलेली आहे आणि ती पिस्तूल लावल्यावर ती बायको निर्धास्तपणे त्यांना म्हणतीये की तुम्ही माझं काही करू शकणार नाही. त्यावर नवरा म्हणतोय की ही जी गन आहे ना ती खेळण्यातली नाही, त्याच्या आतमध्ये गोळ्या भरलेल्या आहेत, त्यामुळे मला वाटलं तर मी आत्ताच्या आत्ता तुला मारू शकतो. त्यावर ती बायकोनी विश्वास दाखवणं की ती पिस्तूल जरी खरी असली आणि तिच्यात खऱ्या गोळ्या असल्या तरी मी तुमची असल्यामुळे तुम्ही मला मारू शकत नाही, तुम्ही माझा शिरच्छेद करू शकत नाहीयेत, हा विश्वास त्या बायकोने तो तिचा नवरा काहीही करण्यास समर्थ असताना सुद्धा दाखवणं, त्याला आपलं म्हणणं असं होईल.
सखया कृष्णा तुझ वीण कोणी नाही रे. आणि असं भगवंताला, परमपूज्य आईंना, आपल्या सद्गुरूंना आपण आपलं मानलंय का, ह्याचा आज रात्री ह्याचं आत्मचिंतन मनन करा आणि त्याप्रमाणे आचरण करायला सुरुवात करू. या विषयाचे मॉरल ऑफ the story आहे की अतिशय पेशन्स, धीराने, धैर्य ठेवून भगवंताला आपला सखा, आपला मायबाप मानून केलेल्या श्रीकृष्णाच्या नियमित भक्तीने अनेक वर्ष दरिद्री किंवा ज्याचं विधिलिखित आजन्म दरिद्री राहील असं होतं, त्याला श्रीकृष्णांनी आपल्यासारखं करून सोडलंय, द्वारकेसारखी सुदामपुरी केली आहे. मग मॉरल ऑफ the story, मनात विकल्प न आणता प्रसंगी थोडेसे कष्ट सहन करून नियमित भजन उपासना करत राहिल्याने आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मग दोन ऑप्शन्स, एक तर तपश्चर्या खडतर, नाहीतर दुसरं म्हणजे जो तुम तोडो पिया मैं नहीं तोडू, म्हणजे त्याच्याशी लग्न करून टाकणं. त्वमेव माता च पिता त्वमेव, तूच माझा सर्वस्व आहे हे मानणं. आणि असं मानून जो उपासना भजन नियमित करत राहील त्याला सर्व काही वैभव, संपत्ती, प्रतिष्ठा, मान, पोझिशन हे भगवंत देईल, यात कोणतीही शंका बाळगू नका. पण ते कधी देईल? उपासना, नियमित उपासना भजनानी जेव्हा आपली पूर्वजन्मांची पापं जळून नष्ट होतील, ती नष्ट झाली की पुढची स्टेप म्हणजे कायमचं समाधान, कायमचं वैभव, कायमची श्रीमंती. मग आता आपल्याला काय करायचंय? एकतर तपश्चर्या करावी लागेल, नाहीतर आपलं माना त्याचं व्हायला लागेल. एक तर तपश्चर्या करावी लागेल, नाहीतर त्याचं व्हायला लागेल. आणि त्याचं होणं किंवा तपश्चर्या करणं जर जमत नसेल तर रडायला लागेल. आणि रडायचं नसेल तर भजो रे भैया राम गोविंद हरी. हा उपाय आपल्याला सद्गुरूंनी, संतांनी सांगितला आहे आणि त्याच्यासाठी कोणतेही पैसे, कोणतेही धन त्यांना द्यावं लागत नाहीये. आणि असा सोपा, साधा, विनाखर्चिक उपाय करून आपल्या आयुष्याचं कल्याण, आपली संकट दूर करून कायमचं सुख समाधान मिळवायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आजपासून भजो रे भैया राम गोविंद हरी. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.